एका रोडच्या परिसरामध्ये काही अंतरावर एक जंगल होतं आणि त्या जंगलामधल्या झाडेला एका तरुणीचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेमध्ये दिसत होता. आता आजूबाजूला जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी याची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलीस घटनास्थळी आले. ती जी तरुणी आहे लटकलेली त्या ठिकाणचा पंचनामा केला आणि त्या तरुणीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पुढील कारवाईसाठी पुढील तपासासाठी पाठवण्यात आला. आता आजूबाजूच्या लोकांना विचारण्यात आला असता त्या तरुणी नेमकी कोण आहे, काय आहे याची ओळखसुद्धा पटत नव्हती. प्रत्यक्षदर्शी वाटत होतं की त्या तरुणीनं झाडाला गळफास लावून आत्महत्या केली आहे. पण मात्र जेव्हा त्या तरुणीच्या पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला होता त्यामधून सिद्ध झालं होतं की तिच्यावर जबरदस्ती झाली आहे, तिच्याबरोबर जबरदस्ती केली आहे आणि तिच्याबरोबर मारहाणसुद्धा झाली आहे. तशा जखमा तिच्या अंगावर आढळल्या होत्या. नेमकं त्या तरुणीला कोणी मारलं होतं, तिच्यावर जबरदस्ती कोणी केली होती, या सगळ्या गोष्टींचा तपास करायचाच होता. पण मात्र सगळ्यात पहिले ती तरुणी नेमकी कोण आहे ही सुद्धा ओळख पटवायची होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशची जी राजधानी आहे लखनौ, आणि याच लखनौमधील एक काकोरी पोलीस ठाणं आहे आणि याच पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 2 फेब्रुवारी 2024ची. या परिसरामध्ये असणारा एक रोड आहे. रोडच्या कडेला काही जंगली परिसर आहे आणि त्याच परिसरामध्ये एका झाडेला एका सुंदर तरुणीचा लटकलेला अवस्थात मृतदेह होता. आजूबाजूच्या लोकांनी ते पाहिलं आणि याची माहिती तात्काळ काकोरीच्या पोलीस स्टेशनला दिली. घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी त्या ठिकाणचा पंचनामा केला. त्या मुलीचा मृतदेह हा पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला, कारण की त्यामधूनच समजणार होतं की त्या मुलीबरोबर तरुणीबरोबर नेमकं काय घडलं आणि ते सगळं कोणी केलं. प्रत्यक्षदर्शी वाटत होतं की तिनं ओढणीच्या साहाय्यानं गळफास लावून आत्महत्या केली आहे. पण मात्र जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला त्यामधून सिद्ध झालं की त्या तरुणीबरोबर जबरदस्ती झाली आहे आणि तिच्या अंगावर काही जखमासुद्धा आढळल्या आहेत, म्हणून तिच्यासोबत तिनं आत्महत्या केलेली नसून तिची हत्या झाली आहे हे त्यामधून सिद्ध झालं. आणि मग पोलिसांनी आरोपीला पकडायचं ठरवलं. पण मात्र ही तरुणी नेमकी कोण आहे तिची ओळख पटवणंसुद्धा गरजेचं होतं. मग पोलिसांनी तिचे जे फोटो आहेत ते फोटो त्या परिसरामध्ये दाखवायला सुरुवात केली आणि तेव्हा समजलं की ती जी तरुणी आहे तिचं नाव हे सरिता आहे. आता तिचं नाव समजलं होतं, पण ती नेमकी कोणत्या गावातली आहे, कुठं राहतीये याचासुद्धा पोलिसांनी तपास चालू केला आणि तपासाअंती समजलं की ती बाजूच्याच एका गावामध्ये राहणारी आहे. पोलीस जेव्हा तिच्या घरापर्यंत पोहोचले, ही सगळी माहिती दिली, तेव्हा मात्र समजलं की या तरुणीचं एका तरुणाबरोबर प्रेम प्रकरण सुरू आहे. मागच्या काही काळापासून ती त्याच्या संपर्कात आहे. पण मात्र जेव्हा पोलिसांनी ते जो आरोपी आहे, तिचा प्रियकर आहे, याचा तपास चालू केला तेव्हा तो फरार असल्याचं समजलं. पण पोलिसांनी त्याला काहीही करून चौकशी करून ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्याची चौकशी सुरू केली. सुरुवातीला त्यानं उडवा उडवीची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला, पण मात्र पोलिसांनी तोपर्यंत त्याचे कॉल डिटेल्स CDR तपासलेला होता आणि जेव्हा ही घटना घडली होती तेव्हा हे दोघंजणं एकाच लोकेशनवर असल्याचं सुद्धा पोलिसांना समजलेलं होतं. पोलिसांनी जेव्हा पोलिसांच्या पद्धतीनं तो जो तरुण आहे, त्याचं नाव आहे ब्रिजेश, याला पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानं सांगितलं की सरिता ही ब्रिजेशसोबत मागच्या काही वर्षांपासून संपर्कात आहे. हे दोघं एकमेकांच्या प्रेमात बुडालेले होते, विविध ठिकाणी भेटत होते, बोलत होते आणि अनेक दिवसांपासून अशाच पद्धतीनं करत होते. पण मात्र हे सगळं करत असताना ती जी सरिता आहे ती ब्रिजेशला लग्न करण्याचा हट्ट धरत होती. लग्न कधी करणार, लग्न कधी करणार असं विचारत होती. आता लग्नाचं नाव काढलं की या ब्रिजेशचं डोकं सरकायचं, तो तिला नाही नाही म्हणायचा, आज करू उद्या करू असं करत करत बरेच दिवस त्यानं चाल ढकल केलेली होती. पण मात्र इकडं सरिताच्या घरचे सुद्धा तिला लग्नाचा दबाव टाकत होते आणि ती मात्र आता ब्रिजेशच्या मागं लग्न करण्यासाठी हट्ट धरून लागलेली होती. मग हे सगळ्या गोष्टीला ब्रिजेशसुद्धा कंटाळलेला होता. मग त्यानं एक दिवस तिला भेटायला बोलवलं आणि भेटायला बोलवण्यापूर्वी तो त्याच्या मित्रांसोबत दारू पीत बसलेला होता आणि दारू पिऊन झाल्यावर ती तरुणी त्याला भेटायला आली आणि भेटायला आल्यानंतर त्यानं तिला गाडीमध्ये बसवलं, दूर जंगली परिसरामध्ये रोडच्या कडेला काही अंतरावर नेलं आणि तिच्यासोबत जबरदस्तीसुद्धा केली. आणि त्याचं मन भरल्यानंतर या दोघांचं पुन्हा एकदा लग्नाचा विषय आला, दोघांमध्ये वादविवाद निर्माण झाला आणि मग यानं तिला मोठ्या प्रमाणात मारहाण केली आणि मारहाणी करत करतच तिच्याच ओढणीनं तिचा गळा आवळला, तिला ठार केलं आणि ठार केल्यानंतर तिचा मृतदेह तिथल्या झाडाला लटकवला. कोणालाही वाटेल की हिनं आत्महत्या केली आहे असा बनाव त्यानं त्या ठिकाणी रचला. पण मात्र तिच्या अंगावर झालेल्या जखमा होत्या, त्यामधून ते समजत होतं की तिच्यासोबत जबरदस्ती झालेली आहे. पोलिसांनी लवकरात लवकर या घटनेचा तपास लावला, त्या आरोपीला ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, प्रेम प्रकरण, विवाहबाह्य संबंध, लग्नाचं आमिष देणे, कला नोकरीचा आमिष देणे या माध्यमातून विविध घटना सध्या मोठ्या प्रमाणात घडत आहेत. पण मात्र या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.